हां, बोला ना.
माझा एक प्रॉब्लेम होता.
बरं बरं, बोला ना, काय विषय?
म्हणजे माझी मुलगी दिली आहे नाही का, धुळे साखरे नाही का.
धुळे?
हा, धुळे साखरीला.
हां हां, बोला ना.
तर सर तिला आहे ना आता त्रास होतोय नाही का. मी पहिले समजून वगैरे पाठवलं होतं तिला.
हां हां.
हा, तर तिला आहे ना आता ते जास्त त्रास द्यायला लागले.
कोण?
म्हणजे मुलं ते तिची सासू नाही का.
बरं बरं.
हा, तर म्हणजे ते आता काल मी मुलाला बी फोन केला तर बघ काय झालं नाही का.
हं, हं.
हा, तर मुलाला मी बोललो ना की बा मी तुम्हाला आजपर्यंत काय बोललो नाही, मी फोन बी नाही करत नाही का त्या हिशोबानं.
हं.
मग मी मुलाला बोललो की बा मी बोलत नाही त्याचा जास्त फायदा उचलू नका. तर तो मला काय म्हणतोय, धमकी देतोय म्हटलं.
अच्छा.
हा, म्हणजे मुलगा म्हणतोय तुम्ही माझ्याशी नाही बोलत तो, ते डायरेक्ट आईला म्हणतोय, त्याची आईला.
अच्छा, म्हणजे तुम्ही समजूत घालण्यासाठी कॉल केला, जर तो आईला बोलतो की धमकी देतोय का?
हा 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 हा
म्हणजे तुमचा जावई आहे का बोलतोय?
हा, जावई झालं.
बरं बरं.
हा, तर तेवढे हेल्प करा ना सर माझ्यासाठी.
किती वर्ष झाले लग्नाला? बरं बरं, किती वर्ष झाले लग्नाला?
आता लग्नाला मला वाटतं 1.5 वर्ष झालं असते.
वर्ष झालं.
1.5 वर्ष झालं का?
हा
काही थोडा थोडा गोष्टींना म्हणलं काम करत नाही आणि हे करत
आणि लग्न हे मर्जीने झालं का?
हा
लग्न बोललो त्यांच्या आणि तुमच्या सहमतीने झालं का असं?
हा, सहमतीनंच झालं, पण कसं आहे ते लोकांना आम्हाला फसवलंय काय गोष्टीनं नाही का.
हं, हं.
पहिले काय म्हटलं ते की ST म्हणजे ST driver आहे म्हणून
90%
बरं.
90% चान्स आहे नोकरीचा नाही का.
हं, हं.
तर त्या हिशोबानं आपण ते बी ॲडजस्ट केलं की जाऊ द्यावं आपलं मुलगी. एक नंतर माहिती पडलं तो मंडपचं काम करतोय दुसरीकडं.
अच्छा.
15-15 मिनिटं.
हा, पहिले म्हटले आम्ही आमचं स्वतःचं मंडपचं आहे नाही का.
हं, हं.
हा, पण आपण ते बी ॲडजस्ट केलं, म्हटलं जाऊ दे आता मुलगी लग्न झाल्यानंतर काय करायचं आपण नाही का. ते बी ॲडजस्ट केलं आपण.
हा ना. बरं बरं, पण आता फॅमिली मॅटर आहे, त्यामध्ये समजूत घालून होऊ शकते ना?
ते काय ते सुद्धा म्हणजे
नाही नाही, सर्व केलं ना पहिलं आम्ही. पहिले आहे ना, पहिले 6 महिने मुलगी मी माझ्याकडे ठेवली होती.
हां.
हा, नंतर मी समजूत घालायला मी स्वतः गेलो.
बरं.
हा, मी समजूती घातली, त्याची सासूशी मी बोललो. म्हणजे माणसं काय बोलत नाही तिथं, फक्त त्याची सासूच मध्ये बोलते, म्हणजे माणसं काय थांबत बी नाही माणसासमोर, असतली गत आहे.
बाई बाई.
अच्छा, मग तो काही तुमचा जावई काही बाजू मांडत नाही का मुलीची वगैरे?
नाही ना, आता काल मुलीचा फोन आला मला नाही का, मी येते म्हणून.
का बरं? हं. हं.
म्हटलं काय येते तू, तर ते ती म्हटली की मला ते <clears throat> जास्तच बोलायला लागले आता नाही का, त्रास देते. टॉर्चर. तिनं दुसऱ्याचा मोबाईल फोन केला होता.
बरं.
मग मी फोन केला ते म्हणजे जावायला की बा काय झालं असं नाही का, म्हणे काय आई बोलली की लगेच तिला राग येतो असं तसं.
ना.
म्हटलं का तू असं म्हणजे असं का बोलते म्हणून नाही का.
बरं बरं. तुमचं नाव काय?
विजय बाविस्कर सर.
विजय भाऊ.
मी पुण्याहून बोलतोय सर.
पुणे का?
हां, ते आपलं विनोद बेंगडेला ओळखत असेल ना तुम्ही?
बावीसकर. तुमच्या मुलीचं नाव सांगा मला. हो, ते जाऊन द्या. तुमच्या मुलीचं नाव सांगा.
तिचं काजल काजल बाविस्कर.
तिकडचं नाव काय आहे?
तिकडचं धनश्री तुषार बागुल.
धनश्री का?
हां हां हां.
बागुल.
आणि पोरांची अशी तब्येत होती तर एकदम आपली तब्येत सुधारली होती.
धनश्री बागुल का? जावयाचं नाव?
जावयाचं तुषार तुषार बागुल, रवींद्र बागुल.
तुषार आहे. तुषार बाबू.
तुषार रवींद्र बागुल का?
हां
बरं बरं. मुलाने असं नाही करायला पाहिजे, त्या मुलीची बाजू घ्यायला पाहिजे होती तिने.
हा. मग सर आता आम्ही त्याच्या भरोसावरच दिलंय ना.
हम्म हम्म हम्म.
काही गोष्ट आयुष्यात दिसणार आहे की
काय पर्सनल गोष्टी असे ना ते काय सांगू नाही शकत, म्हणजे लय क्रिटिकल गोष्ट आहे काय काय, म्हणजे सर्व खालच्या पातळीचं ते लोक नाही का हे करतात.
ते आम्ही सांगू. अशी काही गोष्ट आहे की आम्ही तुम्हाला सांगू
बरं जाऊन द्या,
हां
शकत नाही.
आपल्याला त्याची काही घेणं देणं नाही. नंबर सांग मला.
हां. त्यांचा नंबर का?
हां हां.
एक मिनटं, एक मिनटं सर.
हम्म, हम्म.
नंबर मला दिसत नाही.
हॅलो.
हॅलो.
हा, घ्या नंबर 9527
9527
823812.
823812 का?
हां.
चालेल, कॉल बॅक करतो तुम्हाला. Hello.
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 हा.
तुषार बोलतोय का? तुषार बागुल?
हो हो.
मी Vishal Gujar बोलतोय, tiger group Maharashtra राज्य.
हा.
Vishal Gujar बोलतोय, tiger group Maharashtra राज्य.
हा, बोला.
त्यांचं काय विषय?
हा.
काजल धनश्री बागुल ही तुमची कोण वाईफ आहे ना?
हा.
काय विषय आहे त्यांचा? सासऱ्यांनी कॉल केलता.
हॅलो.
काय काय दादा?
तुमच्या सासऱ्याने बोललो कॉल केलता.
हा.
हा, काय विषय बोललो? असं काहीतरी समजूत घालण्यासाठी कॉल केला तर काय दमदाटी देते असं काय बोलताय ना?
समजूत घालण्याचं काही नाही हो दादा. मेन विषय असा आहे, आता घरात आई जर माझी आई थोडंफार काम लावेल तर ती डायरेक्ट असं सांगते की बुवा मी घरी चालली जाते.
हां.
त्यामुळे त्यांना बोललो मी सासऱ्यांना की बुवा एवढं तेवढं आता चालू राहील घरात, तर मग प्रत्येक गोष्ट असं तर नाही की बुवा दरवेळेस आपण भांडणी करायच्या बुवा.
बरं, असा विषय आहे का?
हा.
अच्छा, अच्छा. म्हणजे तुम्ही काय तुमच्या बायकोची बाजू मांडत नाही आणि आई काय बोलते असा विषय आहे ना?
नाही नाही नाही, तसं नाही, बायकोची बाजूचा विषय नाही. मेन गोष्ट अशी आहे, आता आईची आणि बाईची थोडीफार झाली तर त्याच्यात आता घरच्यांनी तिने लगेच कॉल केला आणि लगेच असे घरच्यांनी इंटरफेअर नको करायला, आणि तो आमचा आता घरचा विषय, ती बाई आमच्या घरची ना.
बरं, असं मग तेच बोललो मी तुमच्या सासऱ्याला, फॅमिली विषय आहे त्यामध्ये काय होऊ शकते नाही का?
हा हा, तोच ना मग आता फॅमिलीचा विषय ते ना नेहमी असं काही बी उलट उलट सुलट सांगायला लागतो.
मग ते काय समजून
आता आता आज बघा तुम्हाला कॉल केला असं,
हं. हं.
मी कोणता विषय झाला म्हणजे की चार लोकांना सांगत चालायचं का बुवा आपला घरचा विषय.
मी तेच बोललो तुमच्या सासऱ्याला, आता लग्न झाले त्यांचं काहीतरी होत असेल ना, की पर्सनल गोष्टी काही असतात.
हा.
हं.
आता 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 घरात जर तिला काम नाही येऊ लागले तर आई सांगेलच ना.
अच्छा, अच्छा.
आता मग त्याच्यात काय असा गैरसमज करायचा का दरवेळेस?
बरं, बरं. चालेल, तसा काही विषय नाही ना?
नाही नाही.
चालेल, चालेल. काय असलं तसं ना तर फॅमिलीमध्येच मिटवून घ्या हां.
हो चालेल. अरे उलट आमचं चांगलं जमतं, पण ती मुलगी कशी काही वेळेस आहे ना ती चुकीचं, आता कोणी थोडंफार बोललं, आता कोणाला बी साहजिक आहे, आपल्याला स्वतः काम जर जमलं नाही थोडंफार तर आई वगैरे तर समजवेल ना, नीट समजून तर सांगू शकते ना, का सांगायला नको बुवा?
हं. चालेल, चालेल. काय हरकत नाही.
हो.
हॅलो.
हां.
बोललो मी त्यांच्यासोबत.
हां, बोला सर. हां.
ते बोलते तसं काय नाही, मुलीला थोडंफार काम येत नसल्यामुळे आई थोडी ओरडते असं तसं असं बोलते ते.
नाही सर, तसंच बोलतात ते. एक मिनिट.
हम्म.
हॅलो हॅलो.
हा, बोला ना.
अहो त्यांनी म्हणजे ना घरामध्ये सून नाही आणली आहे, एक मोरकरीण आणली घरामध्ये.
अच्छा.
म्हणजे अक्षरशः म्हणजे ती सासू म्हणजे आमची पोरची तब्येत असली होती ना की म्हणजे वर्षभरामध्ये ती पोर आहे ना, म्हणजे आम्हाला वाटत नाही ती आमची मुलगी बा. आणि म्हणजे घरामध्ये अशी त्यांनी मोरकरी म्हणून आणलेली आहे.
अच्छा, अच्छा.
मी म्हणते ना असं ते म्हणजे ही गोष्ट आता समजा सांगता येणार नाही, पण मी तुम्हाला सांगते एक भाऊ म्हणून. म्हणजे आणि ती एवढी अक्षरशः खालच्या पायरीवर येते ती बाई की म्हणजे फक्त आहे ना म्हणजे नुसतं घरामधलं काम करायचं पुन्हा फक्त घरामध्ये, म्हणजे तिला आहे ना ती बंदी अशी आहे की घरामधले कामं करून सनी तिला स्वतःला दुकानात नेते का म्हणून की बा ती घरामधले डब्यांमधून काहीतरी खाता. जर आज आई म्हणजे जर तुम्ही व्यवस्थित जर समजा खानपान म्हणा काही जरी तुम्ही अगदी सून म्हणून आता लोकांची सून आणलेली तुम्ही व्यवस्थित जर तिले पोटाले खायले वगैरे दिलं तर ती पोर कशाले ते स्वतः त्यांच्यासोबत नाही तर का म्हणतात की बा ती आम्ही घरामध्ये नसताना ती म्हणजे डब्यामधून खाती की ती ते आणि तो ते पण. आणि अजून एक असा विषय की मी म्हणजे कसं होतं आता ही गोष्ट आता मी तुमच्या कानावर टाकली म्हटलं म्हणजे तुम्हाला पण माहिती पडायला पाहिजे की ती बाई अक्षरशः इतकी ती बाई म्हणजे ते सगळं एकत्र कुटुंबमध्ये झोपतात ते. आणि जे ज्यांना समजा दोन मुली आहेत तर त्यांना सेपरेट रूम दिलेली आहे, जो की समजा ते लेकरं आणि यांचं आता समजा लग्न होऊन आता वर्ष दीड वर्ष तर त्यांना असं म्हणजे बा पर्सनल म्हणून ते ती गोष्ट नाहीच आहे त्यांना.
बरं ठीक आहे, मी बोललो तुमच्या जावईला.
हां.
तर ते बोलतात तसं काय विषय नाही, काय असलं तर आम्ही घरच्या घरी मिटून घ्यावं. त्यांना पण सांगा म्हणजे तुम्हाला असं की बाहेर कुठे काय हे करू नका, तसं काय असलं तर मग.
नाही मग ते नाही नाही मग ते त्याच्यासाठीच आता गेल्या वेळेस बी आम्ही ना 6 महिने आमच्या मुलीला इथे ठेवलेलं होतं, आम्ही पाठवणार न होतो, पण त्यांचा स्वतःचा फोन आला की बा आम्ही म्हणजे बा नाही का हे करू, तर आम्ही स्वतः म्हणजे बा असं आम्ही नाही केलं नाही, आम्ही स्वतः म्हणजे पोहोचवलो. मग त्या टायमाला तिला एवढं आहे की तुम्हाला सांगू का फोनसुद्धा तिला फोनची सुद्धा हे नाही. आज समजा तुम्ही नका तिला घरामध्ये प्रत्येक माणसाकडे फोन असून समजा ह्या पोरले तिच्या आईवडिलांशी बोलायला तर हे करा, कमीत कमी आपण जर फोन करतो की बा जावई म्हणा घरातले कोणी बी, तर ते म्हणतात की आम्ही इकडे तिकडे, तर कमीत कमी आपल्या पोरीशी बोलायला माणूस दोन शब्द तर बोलू शकतोय ना. जरी समजा आम्ही ना कॉल केला तर घरी गेल्यानंतर माणूस कॉल करतो की नाही बा तुझ्या मम्मीचा फोन आला होता किंवा तुझ्या पप्पांचा फोन आला होता.
बरं बरं चालेल, ऐकून घ्या, मी पण बाहेर आहे, बोललो मी त्यांना, ते बोलले की याच्या पुढे काय असं होणार नाही असं बोलले ते.
हो हो हो.
तसं काय असलं तर मला कॉल करा, डबल बोलतो मी. हं?
हां, मग ते हे आणि पुन्हा जर काही झालं तर मी तुम्हाला कॉल करेल मग.
चालेल चालेल.
हो, तेवढं आमच्यासाठी करा. कसं आम्ही पण म्हणजे बा असं नाही की बा आम्ही पण म्हणजे बा खूप श्रीमंत आहे की बा समजा पोर जर हे झालं तर आम्ही परत दुसरं, तसं पण नाही आम्हाला.
नाही नाही तसं नाही काय, तसं काय असलं तर कॉल करा. हं?
हो हो, चालेल चालेल. हो हो, thank you sir.
ओके. Okay.